नमस्कार मंडळी, मुरंबा या मालिकेचा येणारा भाग हा खूपच जबरदस्त दाखवलेला आहे. तर मंडळी, इरावती ही मंगळसूत्रच्या डिझाईन अक्षयला दाखवते आणि म्हणते, मालविकासाठी एक मंगळसूत्र चॉईस कर, तुला जे आवडेल ते ठेवूयात. तेव्हा अक्षय म्हणतो, आपल्याकडे आता हे सर्व घेण्यासाठी एकही रुपया नाही आहे आणि असा विनाकारण खर्च कशासाठी करायचा? तेव्हा इरावती म्हणणे म्हणते, लग्नासाठी मंगळसूत्र हे महत्त्वाचं असतं. तेव्हा अक्षय काहीच न बोलता शांत बसतो. तर इकडे आजी ही रमाला म्हणते, अगं रमा, तुझ्या मनामध्ये अजूनसुद्धा अक्षयसाठी जागा आहे का ते मला स्पष्ट सांग. त्या अनामिकाचं सर्व सोडून दे. तेव्हा रमा या प्रश्नाचं उत्तर न देता शांत बसते. तर इकडे अक्षय हा मंगळसूत्र पाहत असतो. तेव्हा आरोही म्हणते, बाबा ह्यावरती असं काय नाव लिहिलेलं आहे? तेव्हा अक्षय म्हणतो, आमची नाव लिहिलेले आहेत. तर तेव्हा आरोही ही एक प्लॅन करते की मी आता आजीला सापडेल अशी गोष्ट आणि त्यांच्या दोघांची ती आवडती असेल अशी गोष्ट सापडून ठेवणार. तर तेव्हा आरोही खूप खुश होते.